हाय, नमस्ते. Anita Punekar चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज एक स्टोरी सांगणार आहे एका मुलीची. तर ही आता घटना इथली नाही, आपल्या इथली, दिल्लीला घडलेली, दिल्ली साईडला. तर जी ही मुलगी होती ना, हिनं काय केलं, हिचा प्रियकर आणि ही जी मुलगी होती XYZ, आता तिचं काय पण नाव एवढंसं डिटेलमध्ये नाही सांगत. तर ही जी मुलगी होती तिचा प्रियकर होता आणि लॉंग रिलेशनशिपमध्ये हे जोडपं होतं, म्हणजे नाही का दोघेजण खूप लॉंग रिलेशनशिपमध्ये होते. आणि आणि मग यांचे प्रेमसंबंध वगैरे चालू होते दोघांचे खूप दिवसापासून. पण तो मुलगा आहे ना, नाही का, त्या मुलीचा फक्त यूज करत होता. तो लग्न करायला टाळाटाळ करत होता, लग्न करायला नको म्हणायचा. आणि मग 8 वर्ष रिलेशनशिपमध्ये होता. आता 8 वर्षाचं प्रेम म्हणजे काय थोडं असतंय का सांगा? विसरणं शक्य आहे का कुठल्या मुलीला? हां, ती पण कुवारी मुलगी होती, तिचं लग्न पण नव्हतं झालेलं, काय नव्हतं झालेलं, कुवारी मुलगी होती. आणि मग आता ह्या माणसाने, मुलाने आधी तिला प्रेमाच्या जाळ्यात ओढलं. मग 8 वर्षापासून आता काय काय झालं नसेल विचार करा तुम्ही. <laughs> आणि मग ही जी मुलगी होती मग ती सारखीच म्हणजे म्हणायची लग्न कर लग्न, पण तो मुलगा काय ऐकत नव्हता. मग नंतर हिला कळलं की तोच हिचा प्रियकर आता लग्न करायला लागलाय म्हणून दुसरी बरोबर. म्हणजे हिच्याबरोबर 8 वर्ष राहिला रिलेशनशिपमध्ये आणि आता नंतर हिच्याबरोबर नकोय त्याला लग्न करायला आणि दुसरी बरोबर करायचंय त्याला. बघा, असं म्हटल्यानंतर कुठली मुलगी खपवून घेईल का? हां, पण दुसरी कोणतीच्या जागी असती तर काय केलं असतं, म्हणजे थोडीशी भांडणं केली असती, रडली असती, म्हणजे काय तर सोडून दिलं असतं. पण ही मुलगी तशी नव्हती, हिनं एक खतरनाक काम केलं. काय खतरनाक काम केलं ते स्टोरीच्या पुढे आहे, तुम्हाला स्टोरी ऐकायची, थांबा अजून. <laughs> काय खतरनाक काम केलंय ते सांगणार आहे. स्टोरी पूर्ण ऐका, मधनं स्टोरी सोडू नका, पळून जाऊ नका मधनंच व्हिडिओ बंद करून. तर हा मुलगा आता तिच्यावर सगळं करत होता. त्यांचं रिलेशनशिप होतं, शारीरिक कार्यक्रम चालायचा त्यांचा, सगळं चालायचं. सगळं तिचा उपभोग घेतला होता त्या मुलाने तिच्या शरीराचा. मग सगळं घेतलंय केलंय तरी ह्याला किती मस्ती सांगा, दुसरी कशाला पाहिजे ह्याला? 8 वर्ष जी समाधान करू शकते ते ह्याचं करू शकत नाही का आयुष्यभर? मग ह्या मुलीला कळलं. मग हिनं काय केलं त्याला, तिनं म्हणली आता शेवटचं भेटूया म्हणली ही एकदा, आणि माझी शेवटची इच्छा आहे तुला भेटायची. मग आता ह्याला काय असतोयच कंड, 8 वर्ष होता म्हटल्यानंतर नंतर कंड नसणार का ह्याला? मग ह्याची बी नाही का, ह्याला बी लय कंड उपाळून आला ह्याचा. <laughs> ह्याला बी लय मग मज्जा वाटायला लागली. मग गेला बाय मस्त पिस्त तयार होऊन भेटायला. मस्त पिकी ती पुरगी पण मस्त रेडी होऊन आली आणि तिला एक म्हणजे नाही का तिच्याबरोबर त्या मुलाबरोबर एन्जॉय करायचं होतं. मग मस्तपैकी एन्जॉय करायसाठी नटून थटून आली ती पोरगी. मग त्या पोराला कुठं दम निघते. मग झाला कार्यक्रम चालू. कार्यक्रम झाला, पण तिनं काय तिचा प्लॅन लय भारी होता वेगळाच. <laughs> काय केलं असेल कल्पना पण करू शकणार नाही त्या मुलीनं तुम्ही, माहित आहे का? कल्पना पण करू शकणार नाही तुम्ही, असली डेंजर गोष्ट केली. ती म्हणली, म्हणजे तिनं आधीच ठरवून आली ती, तू माझा नाही तर तुम्ही तुला कुणाचाच होऊ देणार नाही. ओके. मग तिनं काय केलं, सगळं आपलं त्याला रोमॅन्टिक रोमॅन्टिक केलं, चांगलं रोमॅन्टिक केलं त्याला, मज्जा मज्जा रोमॅन्टिक. त्याचा रोमॅन्स लयच नाही का हाय लेवलला झाला. मग हाय लेवलला झाला, मग सगळे आपले नाही का ते मग झालं. आणि मग हाय लेवलला झालं सगळं. तिनं काय केलं, चाकू असते, चाकू आणलेला असते बारीक एक एवढं असते बघा चायात असलं ती शिस पेन्सिलला ती टोक करतो. <laughs> ती काढलं म्हणजे नकळतच, ती तर झोपलेलं असतंय. हिला काहीतरी क्रिया करायची म्हणून हिनं काय तर करायला गेली, बरोबर धरलं आणि कापलं. आता तुम्ही म्हणचाल काय कापलं, काम करायची का जी वस्तू आहे <laughs> तीच कापून टाकलं. त्याला ना घरका ना घाटका करून टाकलं त्या मुलीनं. म्हणजे नाही का, जरी तो पुरुष असला तरी इतर कुणालाच त्याचा आता परत उपयोग होणार नाही, तो काहीच उपभोग करू शकणार नाही कुणापासनं. अशी त्याची जिंदगी झंड बनवून टाकली तिनं, झंड. त्याला माणसातनं उठवलं, त्याचं जे हे असतं प्रायव्हेट पार्ट ती कट करून टाकते तिनं. आणि तिच्या हाताला पण थोडंसं लागतं, मग हाताला वगैरे लागतं खूप त्याच्या, त्या मुलाच्या. आणि ती मुलगी, मुलीला मग तो खूप आरडाओरडा करतो आणि मग पोलिसांना वगैरे बोलवलं जातं. मग तिला धरून घेऊन जातात पोलीस. पण कहाणीमध्ये असं आहे, बरेच जण आता ते व्हिडिओ व्हायरल झाले, बरेच जण म्हणतात एक छान काम केलं तिनं, मग असं कशाला करायचं त्या मुलीबरोबर, म्हणजे फसवायचं कशाला तिला प्रेमात पहिलं. आणि परत पण मला तर वाटतं हे अयोग्य आहे, चुकीचं केलंय तिनं, काही गरज नव्हती नाही का. 8 वर्ष थांबायची पण गरज नव्हती तिला.
जास्तीत जास्त नाही का लग्न झाल्यावरच करायचं ना सगळं, लग्नाच्या आधी कशाला करायचं होतं ह्या मुलीनं पण. कसं आहे आता ही मुलगी, हिचं पण लाईफ बरबाद झाला तरुण वयात, जेलमध्ये जिंदगी काटायला लागणार ना आता इथनं पुढं सगळी. 8 वर्षाच्या सुखासाठी पूर्ण जिंदगी जाणार आता. त्यापेक्षा ही आधीच हुशार झाली असती, म्हटली असती त्याचा आधी स्वभाव बघायचा, मैत्री करायची, लग्न नंतर करायचं, लग्न केल्यावर सर्व गोष्टी करायच्या होत्या ना. तर ही नौबत तिच्यावर आली नसती आज आणि जेलमध्ये पण जावं लागलं नसतं. कारण बऱ्याच मुलांचं मुलं अशी करतात किंवा आता अजून एक कानून पण आहे, कायदा कानून आता सध्या आलेला आहे, मुलींना त्याच्यापासून प्रोटेक्शन वगैरे मिळतं, मग तो यूज करायचा होता तिनं का नाही हे करण्यापेक्षा. ते प्रूफ वगैरे असले तर त्याला तो करताच आलं नसतं ना. दुसरं 10 वर्षाची काय काय शिक्षा आहे म्हणकी काय तर पैऱ्यामात फसवल्यावर का काय, एवढं आपल्याला डिटेलमध्ये माहीत नाही कायदे कानून, पण नवीन काय तर हाय बाय कायदा आलेला आहे आपल्याला, काय एवढं म्हणजे कायदे कानूनचा एवढा आपला अभ्यास नाही, त्याच्यामुळे काय माहिती नाही. पण आहे ह्याच्यावर काहीतरी मुलींसाठी प्रोटेक्शन आपलं मिळतं त्यांना ह्यात अशा ह्याच्यातनं. तर असं कुणी म्हणजे आता मी कहाणी सांगितली, स्टोरी आहे सत्य घडलेली, पण असं कुणी कायदा कानून आपल्या हातात घेऊ नका, अशा गोष्टी करू नका. कहाणी सांगण्याचा उद्दिष्ट हेच असतं, सर्वांनी काहीतर घ्या गोष्टीतनं, चांगलं घेण्याचा प्रयत्न करा. अशा गोष्टी घडल्या नाहीत, आपल्याकडनं गुन्हा नाही घडला पाहिजे. आणि स्टोरी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करत जावा जरा. काही स्टोऱ्या आणखी असल्या तर मला माझ्या व्हॉट्सअपवर पाठवत जावा चांगल्या, पण अशा स्टोऱ्या पाठवा की ज्यातनं मी लोकांना चांगलं शिकवू शकली पाहिजे. Okay, bye bye. <laughs>